नमस्ते, जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. तर मैत्रिणींनो आणि भावांनो, आज आपण श्रीमद्भगवद्गीतेच्या अकराव्या अध्यायातला अठ्ठेचाळीस आणि एकोणपन्नास हे दोन श्लोक घेऊया. आपण अकरावा अध्याय थोडासा अवघड जायला लागला होता, म्हणून आपण डबल डबल पुन्हा तो घेतोय. आणि आज तसं तर आपण पहिल्यापासून गीता सुरू केलेली आहे. पहिले जे व्हिडिओ ब बघितले नसतील तर पहिले व्हिडिओ आपल्या चॅनलवर जाऊन चॅनलला भेट द्या आणि पहिल्या व्हिडिओ पहिल्यापासूनचे पहिल्या अध्यायापासून पहिल्या अध्यायातल्या पहिल्या श्लोकापासून सगळे व्हिडिओ आतापर्यंतचे आपले दुसऱ्या अध्यायाचे चाळीस बेचाळीस श्लोक झाले, तर तिथपर्यंत आपण सगळ्या अध्यायाचे व्हिडिओ बघू शकतात. आपण दोन दोन श्लोक सगळ्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहे, काहीमध्ये तीन पण घेतले, काहीमध्ये दोन पण घेतले. तर असं, आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक एकाआड एक व्हिडिओमध्ये आपण थोडासा अर्थ पण सांगितलेला आहे. आणि तर ज्यांना ज्याला कोणाला बघायचे असते तर पहिल्यापासून व्हिडिओ आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता, चॅनलला भेट देऊ शकता. आपल्या चॅनलचं नाव आहे अनन्य रुद्रा Naad sanskruticha. परत एकदा नाव सांगते, अनन्य रुद्रा Naad sanskruticha. या चॅनलला भेट द्या आणि आपले मागचे सगळे व्हिडिओ ज्याला बघायचे त्यांनी बघू शकता. आणि आज आपण दुसरा अध्याय सुरू केलेला आहे. दुसरा अध्याय पण आपला जवळपास अर्धा झालेला आहे. आणि मध्ये मध्ये आपण ज्या भगिनींचा माझ्या अकरावा अध्याय आपल्या अपूर्ण राहिलेला आहे शिकायचा, तर त्या भगिनींसाठी आपण हा अकरावा अध्याय पुन्हा सुरू केलेला आहे. आणि त्याचे पण आता आज आपल्याला अठ्ठेचाळीस आणि एकोणपन्नास हे दोन श्लोक घ्यायचे आहेत. म्हणजे अकरावा पण आपण जवळजवळ संपत आणलेला आहे. म्हणजे एक एका व्हिडिओमध्ये आपण पहिल्यापासूनचे जे सुरू केले ते घेतो आणि एका व्हिडिओमध्ये आपण अकरावा अध्याय घेतो आहोत. तर आपण सुरू करूया अकराव्या अध्यायातला अठ्ठेचाळीसावा श्लोक. न वेदयज्ञा न वेदयज्ञा ध्यनेर्न दानेर न वेदयज्ञा धन ध्ययनेर्न दानेर न वेदयज्ञा ध्ययनेर्न दानेर न वेदयज्ञा ध्ययनेर्न दानेर न च क्रियाभिर्न न च क्रियाभिर्न तपोभिरुग्रेः न च क्रियाभिर्न तपोभिरुग्रे न वेदयज्ञा ध्ययनैर्न दानैर्न च क्रियाभिर्न तपोभिरुग्रेः न वेदयज्ञा ध्ययनैर्न दानैर्न च क्रियाभिर्न तपोभिरुग्रे न वेदयज्ञा ध्ययनैर्न दानैर्न च क्रियाभिर्न तपोभिरुग्रे न वेदयज्ञा ध्ययनैर्न दानैर्न च क्रियाभिर्न।
तपोभिरुग्रे. याचा थोडीशी संधी करून सांगते तुम्हाला. न वेद यज्ञ, न वेद यज्ञ अध्ययनैर्न दानेर, न वेद अध्ययन न दाने, असा त्याचा थोडक्यात सरळ सरळ अर्थ होतो. न वेद यज्ञ, न वेदांचा यज्ञ, न अध्ययन न दान, या असा त्याचा अर्थ होतो. अर्थामध्ये आपण ते बघू शकतो नंतर. न वेदयज्ञाध्ययनेर्न दानेर न च क्रियाभिर्न तपोभिरुग्रे एवं रूपः एवं रूपः शक्य अहम नृलोके, एवं रूपः शक्य अहम नृलोके द्रष्टुं त्वदन्येन कुरु प्रवीर, द्रष्टुं त्वदन्येन कुरु प्रवीर. न वेदयज्ञाध्ययनेर्न दानेर्न च क्रियाभिर्न तपोभिरुग्रैः एवं रूपः शक्य अहं नृलोके द्रष्टुं त्वदन्येन कुरु प्रवीर. न वेदयज्ञाध्ययनेर्न दानेर्न च क्रियाभिर्न तपोभिरुग्रे एवं रूपः शक्य अहं नृलोके द्रष्टुं त्वदन्येन कुरु प्रवीर. माते व्यथा मा च, माते व्यथा मा च विमूढभावो, माते व्यथा मा च विमूढभावो दृष्ट्वा रूपं, दृष्ट्वा रूपं घोरमीदृङ्गममेदं, दृष्ट्वा रूपं घोरमीदृङ्गममेदं. माते व्यथा मा च विमूढभावो दृष्ट्वा रूपं घोरमीदृङ्गममेदं व्यपेतभिः प्रीतमनाः पुनस्त्वं, व्यपेतभिः प्रीतमनाः पुनस्त्वं तदेव मे रूपमिदं प्रपश्य. माते व्यथा मा च विमूढभावो दृष्ट्वा रूपं घोरमीदृङ्गममेदं व्यपेतभिः प्रीतमनाः पुनस्त्वं तदेव मे रूप रूपमिदं प्रपश्य. न वेदयज्ञाध्ययनेर्न दानेर्न च क्रियाभिर्न तपोभिरुग्रे एवं रूपः शक्य अहं नृलोके द्रष्टुं त्वदन्येन कुरु प्रवीर. माते व्यथा मा च विमूढभावो दृष्ट्वा रूपं घोरमीदृङ्गममेदं व्यपेतभिः प्रीतमनाः पुनस्त्वं तदेव मे रूपमिदं प्रपश्य. आपण मागचे दोन घेऊ आणि आजचे आजचे दोन घेऊ, दोन्हीची एकदा चारची एकदा उजळणी घेऊ. ओम श्री परमात्मने नमः. अथ एकादशो अध्यायः.
आपण सत्तेचाळीस आणि शेहेचाळीस हे दोन घेऊ एकदा. किरीटिनं गदिनं चक्रहस्त मिच्छामि त्वां द्रष्टुमहं तथैव तेनैव रूपेण चतुर्भुजेन सहस्रबाहो भव विश्वमूर्ते. श्रीभगवानुवाच. मया प्रसन्नेन तवार्जुनेदं रूपं परं दर्शितमात्मयोगात् तेजोमयं विश्वमनन्तमाद्यं यन्मे त्वदन्येन न दृष्टपूर्वं. न वेदयज्ञाध्ययनैर्न दानैर्न च क्रियाभिर्न तपोभिरुग्रैः. एवं रूपः शक्य अहं नृलोके द्रष्टुं त्वदन्येन कुरु प्रवीर. मा ते व्यथा मा च विमूढभावो दृष्ट्वा रूपं घोरमीदृङ्गममेदं व्यपेतभिः प्रीतमना पुनस्त्वं तदेव मे रूपमिदं प्रपश्य, तदेव मे रूपमिदं प्रपश्य. आपण अकराव्या अध्यायाची एकोणपन्नासपर्यंत घेतले. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, शेअर करा, कमेंट पण करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज सबस्क्राईब जरूर जरूर करा आणि असेच साथ देत राहा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण. दंडवत प्रणाम.